पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवर air show, Rafale, Jaguar, Mirage विमानाचं लँडिंग. पहलगाम हल्ला हा ISI लष्कर ए तय्यबा पाकिस्तानचाच कट. NIAच्या तपासात अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यामध्ये हत्यारं लपवल्याचंही समोर. अटारी वाघा सीमा बंद. भारत आणि पाकिस्तानमधल्या अनेक कुटुंबांना मायदेशी परतण्यात अडचण, अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या काश्मीरच्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कागदपत्रांची शहानिशा होईपर्यंत पाकला न पाठवण्याच्या सूचना. मात्र निर्णय याच प्रकरणापुरता असल्याचंही स्पष्टीकरण. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचा ठपका. तपासात पाकिस्तानने भारताला सहकार्य करण्याचं आवाहन. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना 10 दिवसांची सुट्टी. पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. भारतात पाकिस्तानी क्रिकेटरचे Instagram accounts ban. Babar Azam, Mohammad Rizwan यांच्यासह शाहीन आफ्रिदी, मोहम्मद आमिरचं अकाउंट भारतात बंद. पहलगाम हल्ल्यासंदर्भात सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ, संजय राऊत यांचा हल्लाबोल. मुंबईतल्या वेव्ज कार्यक्रम आणि बिहार प्रचारातल्या मोदींच्या उपस्थितीवर बोट. 9 महिन्यानंतर पूजा खेडकरचं अखेर दर्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयात 5 तासांपासून चौकशी सुरू. अनेक वेळा नाव बदलल्याचं लंगडं समर्थन. दिल्लीमध्ये सोनिया गांधींच्या उपस्थितीत काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची महत्त्वाची बैठक. केंद्र सरकारच्या जातीय जनगणना करण्याच्या निर्णयासंदर्भात बैठकीमध्ये चर्चा. काँग्रेस नेते शशी थरूर पंतप्रधान मोदींच्या व्यासपीठावर. मोदींच्या स्वागतापासून कार्यक्रमापर्यंत थरूर यांच्याकडून बडदास्त. उल्लू ॲपवरील वादग्रस्त शोचं स्ट्रीमिंग थांबवलं. शोमधून अश्लीलता पसरवली जात असल्याचा आरोप.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.